नमस्कार शेतकरी मित्रांनो, भावांतर योजना कशा पद्धतीने राबवली जाऊ शकते, त्याचा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, कापूस उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना हमीभावापेक्षा प्रत्येक वेळेस कमी बाजारभाव हा मिळत आहे. म्हणजे जर पन्नास रुपये हमीभाव जर जाहीर झाला असेल तर चाळीस ते बेचाळीस रुपयांनीच शेतकऱ्याकडून ही खरेदी केली जाते. पण जो काय आता मधला जो फरक आहे तो फरक सरकार त्या ठिकाणी भरून काढणार आहे. म्हणजे तो काय फरक आहे तो अनुदाना स्वरूपात शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा करणार आहे. म्हणजे आता निवडणुका चालू आहेत, आचारसंहिता चालू आहे, महायुतीचं सरकार असो किंवा मा महाविकास आघाडीचं सरकार येवो, भावांतर योजना ज्यावेळेस लागू होईल त्यावेळेस शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. कारण ज्यावेळेस हमीभाव हा जाहीर होतो त्या हमीभावाने कोणत्याही शेतक शेतकऱ्याकडून हा माल त्या ठिकाणी खरेदी केला जात नाही, त्यापेक्षा चार रुपये दहा रुपये कमी रेटनेच त्या ठिकाणी ही खरेदी केली जाते. आता उदाहरणार्थ जर सोयाबीनला पन्नास रुपयाचा हमीभाव जर जाहीर केला तर शेतकऱ्याकडून चाळीस रुपये किंवा बेचाळीस रुपयांनीच त्या ठिकाणी खरेदी केली जाते. म्हणजे ज्यावेळी आता ही जी खरेदी आहे ही वेगवेगळ्या व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी बाजारभाव देऊन शेतकऱ्याकडून त्या ठिकाणी खरेदी केलेली असते. म्हणजे चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्याकडून त्या ठिकाणी खरेदी केली असते. पण जो बाजारभाव आहे तो पन्नास रुपयाचा जो त्या ठिकाणी हमीभाव दिलेला असतो, पण जर पन्नास रुपयांनी खरेदी जर झाली नाही आणि जर तुमची खरेदी ही बेचाळीस रुपये किंवा चाळीस रुपयांनी झाली असेल, म्हणजे त्या ठिकाणी दहा रुपये किंवा आठ रुपयाचा फरक येत असेल तर तो आठ रुपये किंवा दहा रुपयाचा फरक तो सरकार अनुदानाच्या स्वरूपात शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा करणार आहेत. म्हणजे जो काय हमीभाव जाहीर होणार आहे त्याच किमतीमध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर जे शेतकरी आहेत त्यांनी आपला माल हा लायसनधारक व्यापाऱ्याकडेच त्या ठिकाणी विक्री केला गेला पाहिजेच. कारण जर कमी रेटमध्ये जर आपण विक्री करत असाल तर अनुदानासाठी आपल्याला त्या ठिकाणी लायसनधारक जे काही व्यापारी आहे त्याचं त्या ठिकाणी ल पक्कं बिल त्या ठिकाणी लागणार आहे. अशा पद्धतीने ही भावांतर योजना राबवली जाऊ शकते. ज्यावेळेस सरकार स्थापन होईल, सरकार स्थापन झाल्यानंतर ती कशा पद्धतीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाऊ शकते, कशा पद्धतीने राबवली जाऊ शकते ते पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.